आता एक्साईजचं पेपर झालं ते एक्साईजला पण गोळा आहे, जे गो आता क्वालिफाय होतील पोलीस भरतीला तर गोळा आहेच. साडेआठ मीटर टाकायचंय आणि सात पॉईंट सव्वीसचा गोळा आहे. <clears throat> साडेआठ मीटर ठेवण्यामागचा हेतू हेच आहे की बाबा तेवढा तुम्ही टाकू शकता. पोरींला चार किलोचा गोळा आहे, सहा मीटर आहे, तुम्ही तेवढा टाकू शकता. फक्त आता लॉजिक काय आहे, ज्यावेळी गोळा उचलायचे मैदानात आतमध्ये आला त्यावेळी राईट हँड कधीच नाही घ्यायचा, लेफ्ट हँड मधनं गोळा उचलायचा. ज्यावेळी ठेवणार आहे त्यावेळी हाताच्या चंप्याला कायम खड्डा राहिला पाहिजे असा गोळा पकडायचा आहे. एकदम टाईट गोळा पकडायचा नाही कधीच, कधीच एवढा फिट गोळा पकडायचा नाही. इझी ठेवा, फक्त वर फिंगरवर असला पाहिजे, मानावर दाबायचा, मुवमेंट घ्यायची आणि पूर्ण जोरात पुश करायचा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जर पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट व्हायचं असेल तर गोळा out ऑफ गेलाच पाहिजे. जर जात नसेल तर तुमची लायकी भरती होण्याची नाही. त्याच्यामुळे अग्रेसिव्हपणा पाहिजे. गोळा ज्यावेळी उचलताय त्यावेळी झीट पाहिजे डोक्यात, कारण नव्वद टक्के गेम हा माइंडचा आहे आणि टेन पर्सेंट फक्त लॉजिक आहे, बाकी वेगळं काहीच नाही. फक्त नव्वद टक्के जे काय आहे ते झीट डोक्यात असली पाहिजे. ज्यावेळी पुश मारतोय आईबाप आठवायचं आणि ओरडून मारायचा, ॲटोमॅटिक साडेआठ मीटर जातो. बाकी राहिली टेक्निकचा विषय, तर गोळा पकडताना बोटांवर वर ठेवा, हाताच्या चंप्याला खड्डा, गोळा टाईट पकडू नका, मानावर दाबा, स्टेपिंग घ्या आणि मुवमेंटनं पुढं पुढे फेका. जसं विमान टेकऑफ घेतं तसा गोळा गेला पाहिजे. जागेवर स्टँड टाकायचा नाही, फ्लॅट टाकायचा नाही. कसा टाकायचे एकदा बघा.
अंधार जागला चांद हा भागला.
चला पुरा आता सेम मुवमेंट फक्त करायचे, सांगितलेली गोष्ट फॉलो करा आणि बिनधास्त पुढं फेका. भरती व्हायचे, आई बापाला सुखाचे दिवस दाखवायचे तर मेहनत ही घेतलीच पाहिजे. ग्राउंडवर घाम गाळायचाच आहे. चला उचला, पहिला सुट्टा पाहिजे,
अंधार जागला चांद हा भागला दाटो जरी सावल्या.
वरडून फेक, मार
ज्योत प्रकाशाची माते तुझी खाशी वाटा किती दावल्या. अंधार जागला चांद हा भागला दाटो जरी सावल्या.
मार.
ज्योत प्रकाशाची माते तुझी खाशी वाटा किती दावल्या. शिवशक्ती धावगे, शिवशक्ती धावगे, शरणांना पावगे, आधार जीवा संकटे हारशी.